नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा यामधील काही महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडून घेणार आहोत. मग इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिला आहे, अमितला 5.75 रुपये मागितले असता त्याने 6 रुपये 75 पैसे दिले, तर त्याने किती रक्कम जास्त दिली? मागितले किती होते? 5.75. 5.75 म्हणजे किती? 5.75, बरोबर आहे की नाही? म्हणजे 6 रुपयाला 25 पैसे कमी आणि दिलेत किती? तर 6 रुपये 75 पैसे दिलेत, हो की नाही? म्हणजे 6.75 रुपये दिलेले आहेत आणि मागितले होते 5.75. आता काय करायचं मग, यांची किती रक्कम जास्त दिली, मग काय करायची? यांची वजाबाकी करायची. मग बघा, 5तून 5 गेले 0, 7तून 7 गेले 0, इथे पॉईंट इथे पॉईंट, 6मधून 1 5 गेला 1 राहिला, म्हणजे किती हे 100 पैसे, म्हणजेच 1 रुपया. आता आपल्याला माहिती आहे 1 रुपया म्हणजे 100 पैसे, मग हे किती आहेत? 100 पैसे आहेत. मग इथे बघा पर्याय क्रमांक 4 मध्ये आहेत, म्हणजेच अमितला 1 रुपया जास्त दिला म्हणजे 100 पैसे जास्त दिले. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. दुसरा प्रश्न बघूया, 30 गुणिले 4 अधिक 0 गुणिले 100 अधिक 20 अधिक 9 बरोबर किती? आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण आधी काय करतो, कंस सोडून घेतो. मग इथे बघा 30 गुणिले 4, मग 3 चौक करायचं डायरेक्ट, 3 चौक 12 आणि हा एक 0 इथे आहे तसा, अधिकचे इथे अधिक, 0 गुणिले 100, कोणत्याही संख्येला जर 0 ने गुणलं तर उत्तर किती येतं? 0. 20 अधिक 9, 20 अधिक 9 किती होतात? अधिकचे इथे अधिक आणि 20 आणि 9 29, मग 120 अधिक 29 बरोबर किती येतात? तर 149. मग 149 कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 149. पुढचा प्रश्न बघूया, एका संख्येला 9 ने भागल्यास बाकी 5 उरते व 7 ने भागल्यास बाकी 3 उरते, तर ती संख्या कोणती? मग बघा इथे आपण पर्यायांचा वापर करायचा. मग काय करायचं, आपण इथे घ्यायचं 59. बघा इथे 59 ही संख्या मी घेतली आणि काय सांगितले आपल्याला, 59 या संख्येला जर 9 ने भागलं तर बाकी 5 उरते आणि 7 ने भागलं तर बाकी 3 उरते. मग बघा 9 सक 9 सक 9 सक 54, मग 59 मधून जर 54 गेले, 9तून 4 गेले, बाकी आली इथे 5 आणि 5तून 5 गेले 0. बघा 9 ने भागल्यावर बाकी 5 होते, म्हणजे इथे 5 उरलेले आहे, म्हणून हे 9 साठी योग्य आहे. आता 7 साठी योग्य आहे का बघूया, कारण 7 ने भागल्यावर बाकी 3 राहिली पाहिजे. मग 7 8 56, 7च्या पड्यामध्ये 59 नाहीत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती? 7 8 56. 9तून 6 गेले, बाकी आली 3, वरून घेतले हे 0. मग बघा इथे 7 ने भागल्यावर बाकी 3 उरेल ते असं सांगितलं होतं, मग इथे सुद्धा 3 बाकी उरलेले आहे, म्हणून मग हे सुद्धा योग्य आहेत. म्हणून मग इथे कोणतं उत्तर येणार आहे? तर पर्याय क्रमांक 3 मधलं 59 हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, 4 आठवडे 5 दिवस बरोबर किती दिवस? आपल्याला माहिती आहे एक आठवडा, एका आठवड्यामध्ये किती दिवस असतात? तर एका आठवड्यामध्ये 7 दिवस असतात. आता इथे 4 आठवडे दिलेत, मग आधी आता आपल्याला किती दिवस विचारलेत म्हणून आपण या आधी आठवड्यांचं दिवसामध्ये कन्वर्ट करून घेऊया. मग एक आठवडा म्हणजे जर 4 दिवस तर एक आठवडा म्हणजे 7 दिवस, एक आठवडा म्हणजे 7 दिवस, तर 4 आठवडे, मग 4 आठवडे बरोबर काय 7 गुणिले 4 करायचं, मग 7 चौक 28 आणि हे वरचे 5 दिवस, मग 28 अधिक 5, आपल्याला माहिती आहे 8 अधिक 5 12, सॉरी 8 5 13, 8 आणि 5 13, हातचाला 1, 2 आणि 1 3, मग किती दिवस झाले तर 33 दिवस. म्हणून 33 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 2 मध्ये, म्हणजे 4 आठवडे 5 दिवस बरोबर 33 दिवस, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या संख्येला 3 ने निःशेष भाग जात नाही? आता इथे आपण 3ची कसोटी वापरायची. 3ची कसोटी काय सांगते की दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला जर 3 ने भाग जात असेल तर दिलेल्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. आता बघा इथे 3 आणि 3 6, 6 आणि 6 यांची बेरीज बघा इथे 6 अधिक 3 9, 9 अधिक 3 बरोबर किती येते 12, यांची बेरीज येते 12. 3च्या पाड्यामध्ये 12 आहेत म्हणजे 3 चौक 12, म्हणजे या 12ला जर 3 ने भाग जातोय तर या 633ला सुद्धा 3 ने भाग जाणार आहे. भाग घालवत बसण्यापेक्षा जर आपण या पद्धतीने दिलेल्या अंकांची बेरीज केली आणि आलेल्या बेरजेला जर 3 ने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. इथे 3ची कसोटी वापरायची म्हणजे आपला वेळ वाचतो. ठीक आहे. आता इथे बघा यांची बेरीज केली 9 अधिक 0 9 अधिक 0 अधिक 9, 9 अधिक 0 9, 9 आणि 9 18, 3 सक 18, म्हणजे 18ला सुद्धा 3 ने भाग जातो, म्हणजे 909ला सुद्धा 3 ने भाग जाणार आहे. आता इथे बघा 8 अधिक 4 अधिक 2, आता इथे काय सांगितले 8 आणि 4 12, 12 आणि 2 13 14, यांची बेरीज किती आली 14. मग 14ला मात्र 3 ने भाग जातोय का तर नाही जाते, म्हणून मग या संख्येला 3 ने भाग जाणार नाही कारण 3च्या पाड्यामध्ये 14 नाही आहेत. आता इथे बघा यांची 5 अधिक 5 अधिक 2, 5 आणि 5 10, 10 आणि 2 12, 12ला मात्र 3 ने भाग जातोय, म्हणून मग या पूर्ण 552 या संख्येला सुद्धा 3 ने भाग जाणार आहे. मग कशाला जात नाही भाग तर 842 या संख्येला भाग जात नाही, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोटासाच व्हिडिओ होता पण महत्त्वाचा होता. आशा करते आपण सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.